अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव यशवंत जगदाळे, कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी मी विषय विषय उद्यान या पदावर कार्यरत आहे. आज आपण अ, जाणून घेणार आहोत की आंबा लागवड करताना कोणत्या पद्धतीने केला पाहिजे लागवड आणि लागवड करताना कोणत्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजे. आता ज्यावेळेस आपण फळपीक लागतो लावतो त्यावेळेस ते उत्पादन कमीत कमी तीन चार वर्षानंतर मिळताना एक तीस पस्तीस वर्ष आपलं उत्पादन देत रा- देत राहतं ते पीक. भाजीपाला पिकामध्ये कसं असतं की सहा सहा सात सात महिन्याला ते पीक जातं, म्हणजे आपल्याला काही चूक झाली तरी त्यामध्ये आपण बदल करून ते परत चूक सुधारू शकतो. पण फळपीक लागवड असेल, आंब्याची पिकाची लागवड असेल तर ते एखादी चूक झाली तर ते आपल्याला सुधारता येत नाही, तेव्हा आपला खर्च जास्त होतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आंबा पिकाची लागवड करणार त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. माती परीक्षण करताना कमीत कमी अडीच ते तीन फूट खोल माती घेणं गरजेचं आहे. जर तुमचं एक एकरचं क्षेत्र असेल तर कमीत कमी चार ते पाच ठिकाणची माती घ्यायची आणि ती साधारणतः मिक्स करायची. आणि शेवटी अर्धा किलो माती आपण माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी द्यायची. आणि तपासणी करून आल्यानंतर आपल्या मातीमध्ये नक्की काय आहे आणि क-, कोणतं खत टाकायचं, रासायनिक टाकायचं, जैविक टाकायचं, त्या पद्धतीने त्याच्या उपाययोजना करायच्या. पुढं असतं की ज्यावेळेस आपण आंब्याची लागवड करणार तर पुढचा प-, टप्पा असतो की वाण निवडायचा कोणता. तर महाराष्ट्रामध्ये जास्त करून आपलं केसरची लागवड चांगली चालते, त्याचं उत्पादन चांगलं मिळतं. सिंधू लावू शकता, हापूस लावू शकता, रत्ना लावू शकता, अशा विविध जातीचं तुम्ही लागवड आपल्या शेतामध्ये करू शकता. लागवड करताना एक लागवड अंतर एक महत्त्वाचं असतं. आता काय आहे की फळपीक आता जुनं जे पारंपरिक पद्धतीने आपण दहा बाय दहा मीटर आंब्याची लागवड करत होतो त्यामध्ये एकरी रोपांची संख्या कमी बसायची, चाळीस रोपं बसायची. जर तुम्ही आता सघन लागवड म्हणतो आपण, तर सघन लागवडमध्ये पाच बाय पाच मीटर सुद्धा लागवड करू शकता किंवा तीन बाय दोन मीटरवर म्हणजे दहा फूट बाय सहा फुटावर सुद्धा तुम्ही आंबा पिकाची लागवड करू शकता. फक्त काय असतं, ज्यावेळेस आपण लागवड पद्धत बदलतो त्यावेळेस आपल्याला ज्या काही आंतरमशागतीच्या पद्धती आहेत की त्याला छाटणी देणं, वळण देणं, हे अगोदर आपण तांत्रिकदृष्ट्या माहिती घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच आपण लागवड नंतर करणं गरजेचं आहे. नाहीतर नंतर चूक झाली तर मग अशी मी सांगितली की आपल्याला ते परत सुधारता येत नाही. दुसरं आहे की आपण इथं तुम्हाला दिसतं आपण शेतामध्ये उभं राहिलोय, इथं आपण विडमॅट टाकलेला आहे. तुम्ही विडमॅट सुद्धा टाकू शकता किंवा एक मल्चिंग पेपर म्हणतो, भाजीपाल्यासाठी मल्चिंग असतं ते सत्तावीस ते तीस मायक्रॉन असतं, पण विडमॅट थोडंसं खर्चिक आहे. तुम्हाला जर मल्चिंग पेपर या ठिकाणी वापरायचं असेल तर तुम्ही शंभर मायक्रॉनचा मल्चिंग पेपर या बागेच्या मध्ये जिथं आपण दोन झाडातले अंतर असतं त्या ठिकाणी विडमॅट टाकणं किंवा मल्चिंग पेपर टाकणं फायदे असतं. त्याचे फायदे काय आहेत तर त्या ठिकाणी तण येत नाही. आणि दुसरं जे आपण म्हणतो मायक्रो क्लायमेट, की काय असतं जमिनीमध्ये सर्व विविध जीवाणू असतात, पण जास्त जर तापमान वाढलं तर जीवाणू सक्रिय तेवढे होत नाहीत. पण इथं जर टेम्परेचर मुळाजवळ जर टेम्परेचर मेंटेन राहिलं तर त्या ठिकाणी आपण जैविक खताचा वापर करून कमीत कमी रासायनिक खतामध्ये आपल्या बागेचं नियोजन करू शकतो. आणि दुसरं आहे की ज्यावेळेस आपण हे मल्चिंग पेपर टाकतो त्यावेळेस आपण, अ, खतं देताना, जे आपण ठिबक सिंचनाचा वापर करतोय तर पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये एखाद्या बागेला कमी पाणी असेल तर तुम्ही जे मल्चिंग पेपर किंवा विडमॅट झाकले त्या ठिकाणी डायरेक्ट सूर्यप्रकाश त्या मातीवर पडत नाही, बाष्पीभवन कमी झाल्यामुळं कमी पाण्यामध्ये तुम्ही आपल्या बागेचं नियोजन करू शकता. दुसरा आहे की आता समजा डिसेंबर जानेवारी महिना आहे तर आता बऱ्याच आंब्याला मोहर सुद्धा लागलेला आहे. आता मोहराचं सुद्धा आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी भुरी आला किंवा किडीचं हॉप मँगो हॉपर म्हणतो ते आला तर ती तुमचा मोहर कमी होतो किंवा तुमचं जर टेम्परेचर जास्त वाढलं आणि तुम्ही एखादी बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाची फवारणी घ्यायला कमी पडला तर तुमचा मोहर सुद्धा भुरी होऊन तुमचा गळून पडतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं, मोहराचं रूपांतर पहिल्यांदा छोटा बोरासारख्या आंब्यामध्ये होतं, नंतर सेटिंग होतं आणि तो आंबा परत मोठा होत जातो. पण त्याला सुद्धा कृषी विद्यापीठाच्या वेगवेगळ्या शिफारसी आहेत. ज्यावेळेस बोरासारखा आंबा असतो त्यावेळेस तुम्ही ते पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करणे तुमच्या त्या आंब्यावर गरजेचं आहे, कारण त्याने जेणेकरून तुमची फळगळ कमी होते आणि तुमचं फळाचं सेटिंग चांगलं होतं आणि फळांची साईज वाढते. तर असे छोटे छोटे महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे फळ पिकामध्ये तुम्ही वापरल्यानंतर कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीचं उत्पादन घेऊ शकता. आणि पुढचा एक महत्त्वाचा टप्पा अजून आहे की आपण विषमुक्त शेतीकडे आणि आंबा निर्यात करण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांना काय वाटतं की आपण आंबा उत्पादन घेऊन आपण काय करतो की ते व्यापाऱ्याला देतो आणि आपल्याला ते एकत्र येऊन जे आपण गट शेती म्हणतो, फार्मर्स प्रोड्युसर कंपनी, तर ते कंपनी नक्की काय आहे, त्यामध्ये कोणते डायरेक्टर किती असतात, त्याचे नियमावली काय आहे, त्याचं ऑडिट काय असतं आणि निर्यात करायची असेल कंपनीला तर त्याला जे काही कागदपत्र लागतात, कोणत्या देशामध्ये करायचे, त्यांचा क्रायटेरिया काय आहे. जर आंबा निर्यात करायची असेल तर त्याला हॉट वॉटर ट्रीटमेंट लागते, तर ते आपली बारामतीमध्ये जे जवळचेला जे मार्केट कमिटीचं जे पॅक हाऊस आहे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. असं विविध ठिकाणचे आपण माहिती घेणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना आंबा निर्यात करायचा, आंब्याच्या लागवडीची अजून सखोल माहिती घ्यायची, त्यांनी कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी भेट द्यावी. त्या ठिकाणी तुम्हाला नवीन लागवड पद्धती, नवीन रोपं कसे आहेत, कोणती लागवड कशा पद्धतीने करायची, लागवड पद्धतीमध्ये येणाऱ्या अडचणी, अशी विविध पद्धतीची सखोल माहिती तुम्हाला डोळ्यानं पाहता येईल. धन्यवाद.